दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी 29 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर राज्य सरकारच्या विरोधात करण्यात येणाऱ्या आंदोलनासाठी राज्यभरातील सकल मराठा बांधवांना केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत आंदोलनासाठी मंगळवेढ्यातील तिघांनी थेट सायकलवर जाऊन आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवण्यासाठी ते मार्गस्थ झाले. यामध्ये दामाजी महाविद्यालयाचे प्राध्यापक विनायक कलुबर्मे, सिद्धेश्वर डोंगरे, मेजर तानाजी हेंबाडे हे तिघे या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी मंगळवेढ्यातून शिवालयातील छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन मार्गस्थ झाले. मंगळवेढा ते मुंबई हे 400 किलोमीटरचा सायकल प्रवास असून पंढरपूर, वेळापूर, माळशिरस, नातेपुते, फलटण, लोणंद, जेजुरी, सासवड, पुणे, लोणावळा, पनवेल, वाशी या मार्गावरून दररोज 125 किलोमीटर सायकलिंग ते करणार आहेत. यापूर्वी त्यांनी मंगळवेढा ते अंतरवाली हा सायकलवर प्रवास करून त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला होता. त्यावेळी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं कौतुक केलं होतं. आता याही आंदोलनात मंगळवेढा शहर आणि ग्रामीण भागातील सकल मराठा समाजाचे बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. सध्या गावोगावी आंदोलनासाठी जनजागृती केली जात आहे. मराठा समाजातील लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मराठा समाजाला हक्काचं आरक्षण, तेही ओबीसी मधूनच मिळायला मागणीसाठी अनेक मोर्चे काढले, परंतु आरक्षणाच्या मागणीला यश आलेलं नसलं तरी आम्ही पुन्हा एकदा हा लढा उभा करू, यासाठी ही अंतिम लढाई आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनाला पाठिंबा देण्यासाठी मंगळवेढा मुंबई 400 किलोमीटर सायकलिंग प्रवास करत निघालेल्या प्राध्यापक विनायक कलुबर्मे यांनी सांगितलं.
एक मराठा, एकच मिशन. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. चला रे चला, मुंबईला चला. चला चला चला, मुंबईला चला. चला रे चला, मुंबईला चला. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एकच मिशन, मराठा आरक्षण. एक मराठा, लाख मराठा. मराठा, लाख मराठा. एकच मिशन, मराठा आरक्षण. एकच मिशन, मराठा आरक्षण. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
एक मराठा,
लाख मराठा.
मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच मिशन, एक मराठा, लाख मराठा. एकच मिशन, एकच मिशन, आता कुठे जायचं?
मराठा आरक्षण. मुंबईला जायचं.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
एक मराठा,
लाख मराठा.
एकच मिशन.
पुंडलिका वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.